प्रभाग क्रमांक चौदामध्ये ईद ए मिलाद आणि गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर युवासेना महानगर दिगंबर भाऊ नाडे यांच्या पुढाकाराने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली महात्मा फुले पुतळ्याजवळ नारळ फोडून या मोहिमेला प्रारंभ झाला चौकमंडई बागवानपुरा महालक्ष्मी चाळ कथडा दूधबाजार वाकडी बारावी गरीब नवाज हॉटेल भंगार बाजार परिसरासह जुलूस मार्गावर मोठ्या प्रमाणावर स्वच्छता करण्यात आली ही मोहीम तब्बल सहा दिवस चालणार असून यामध्ये पडलेले खड्डे बुजवणे नवीन ड्रेनेज जाळ्या बसवणे मलेरिया फवारणी आणि औषध फवारणीसारखी कामे करण्यात आली या उपक्रमामुळे गणेश विसर्जन आणि ईद ए मिलत मिरवणुकीत सहभागी होणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना स्वच्छ सुरक्षित वातावरण लावणार आहे हाँ, जैसा कि आप लोग सब जानते हैं जूना नासिक जो है यहाँ पे सभी जाति जमाती के लोग रहते हैं सभी समाज के लोग गुण गोविंदा से हमेशा से रहते हैं और जो अपना वाकड़ी वारा है चौक मंडी वहाँ से हर समाज की रैली की जो शुरुआत है वहीं से होती है तो उसी लिए हम लोग ने शिवसेना की तरफ से आज वहाँ पे स्वच्छता मुहिम पूरे प्रभाग के लिए और जहाँ ढापे टूटे हुए जो भी गलत है मतलब ढापे टूटे हुए जाली टूटे हुए वो सब क्लीन करने का काम हम लोग ने करे है क्योंकि यहाँ के लोगों को एक आह्वान करते है हम लोग कि जिस तरह से हम मिलजुल के ये सब काम कर रहे हैं तो आप लोग भी सब हिंदू हो या मुस्लिम हो जैसा कि अपना 1500 साल पूरे हुए हैं अभी अपने आप नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को उनका भी ईद मिला जश्न जोरों शोरों से होने वाला है और इनका गणपति बापा का भी है तो आप लोग सब मिल के ये सब एक दूसरे को सपोर्ट करते हुए जैसा कि हर साल होता है वैसे ही उम्मीद करती हूँ कि ये साल भी सब आराम से अच्छे से सब हो जाएगा यही उम्मीद है मेरे आज आपल्या जुनाशकात हिंदू आणि मुस्लिम दोन्ही सण आहेत पण मला वाटत नाही की किंवा पुढे काहीतरी वेगळं दिसते संपूर्ण भारतात जे एकोबाचे दर्शन आहेत ते आपल्या जुनाशकात पण आहेत त्याच्यामुळे ही स्वच्छता मोहीम शिवसेना एकदम जे शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेले तो कुठलेही जात धर्म न पाळता स्वच्छता ही आपल्याला प्रत्येक नागरिकावर फुगवायच्या आहेत त्याच्यामुळे ही स्वच्छता आपल्या प्रभागाच्या वतीने कालही बघितला मी शिवसेने गणेश गण निमित्त कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मुस्लिम महिला व हिंदू महिला खूप मोठ्या संख्येत सहभागी होतात असा दाखवावा आणि दोन्ही आनंदात आणि शांत घ्यावा मी आव्हान घेऊन खर तर गणपती विसर्जन आणि ईद ए मिलाद हे दोन्ही सण मोठे आहेत या मोठ्या सणामध्ये पाच तारखेला ईद ईद ए मिलादचा हा कार्यक्रम आहे त्याचा जो जुलूस असतो तो याच भागातून प्रभाग चौदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्सवामध्ये साजरा होत असतो सा। त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जन मोठ्या प्रमाणात गंगा गोदावरी मातेच्या चरणी गणपती बाप्पा विराज म्हणजे तिथं विसर्जित होत असतात खर तर प्रभाग चौदामध्ये अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य होत खड्डे आणि त्याच्यानंतर काही तुटलेल्या जाळ्या होत्या आपल्या गणपती बाप्पाची जी मिरवणूक जी जुन्या नाशात जुन्या नाशकातून चौक मंडळी येथून जी निघते वाकडी बारावरून त्या ठिकाणावरून अनेक ठिकाणी ढापे तुटलेले होते अस्वच्छता होती म्हणून आम्ही सर्व संदीप भाऊ डांके असतील समीना भाभी मेमन असतील आमचे मयूर तेजळे असतील आमचे गोपी भाऊ असतील अनेक अजय तसांबड असतील अशा सर्व अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही एक विचार करून शिवसेनेच्या वतीने माझी प्रभा माझा प्रभाग माझी जबाबदारी म्हणून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली ज्या ठिकाणी खड्डे होते त्या ठिकाणी आम्ही खड्डे बुजून टाकलेले आहेत ज्या ठिकाणी जाळ्या तुटलेल्या होत्या त्या जाळ्या पण आपण नाशिक महानगरपालिकेच्या महापालिकेच्या मार्फत आपण त्या जाळ्या बी बसवण्यात आलेल्या आहेत आणि स्वच्छता मोहीम ही कमीत कमी, कमी सहा दिवस आहे असं नाशिक महानगरपालिकेचे निकट सर उपायुक्त यांनी आपल्याला आश्वासित केलेलं आहे आयुक्त मॅडमांना पत्र दिल्यानंतर त्यांनी बी आश्वासित केलेलं आहे की प्रभागात अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य असेल त्या ठिकाणी ती घाण लवकरात लवकर उचलून साफसफाई व आपल्या धूर फवारणी असेल औषध फवारणी असेल आता सध्या डेंग्यूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे त्याच्यामुळे आपण धूर फवारणी आणि डेंग्यूची फवारणी ही पण सध्या आपण नाशिक महानगरपालिकेला आपण पत्र दिलेलं होतं शिवसेनेच्या वतीने त्यांनी ते ऍक्सेप्ट करून आणि आज आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही पूर्ण प्रभाग प्रभाग क्रमांक चौदा मध्ये स्वच्छता मोहीम राबवलेली आहे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ईदे मिलाद व गणपती विसर्जन जे हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव आहे त्यांनी सर्वांनी प्रभाग चौदा मध्ये एकोपा दाखवावा आणि सर्वांनी खेळीमेळीचं वातावरण करून दोन्ही सण उत्साह साजरे करावे ही विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र या प्रसंगी माजी नगरसेविका समीना मेमन अजय तसाबर जय अहिरे साधिक शेख संदीप डांगे गोपी पाटकर लोकेश ताप तायडे सनीभाऊ मुंडे गिरीश शिंदे सोनू जगताप कमलेश भालेका सचिन मोरे दत्ता पाईकराव सलमान शेख सजीद शेख हसन सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते एन सी एन युनिव्हर्सिटी